हा. याला विचारू, तुम्हाला कसं वाटतंय लोकांपर्यंत पोहोचताना? ते आता लय लांब चाललंय. माऊली, आपण दिवे घाट चढतो, पण तुम्हाला एक माहिती आहे का, आपल्या सगळ्या लोकांपर्यंत जे आपला जो ग्रुप आहे खरं तेच ते पण आपल्या समोर येतं, ते भेटलेत आपल्याला. तर त्यांची टीम आहे भरपूर. आणि हे पहा, दीपक भाऊ या जाळी पण येतं. धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते. हे बघा, आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये हे खरं तेच. हे बघा, यांना ओळखतात ना हे आज आपल्याला.
थोडं थांबून घ्या.
चला चला चला, बोलू पुढं. हे पाहू शकता, आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये सगळा सोहळा दाखवतात आणि आपण पण तेच काम करतो. अरे ते आज भेटलेले आहेत आपल्याला आणि त्यांच्यापासून आपण काहीतरी घेतलं पाहिजे. आणि त्यांना शेअर आणि सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलला पण शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू असंच आपल्या पुढच्या व्हिडिओला. आणि चालू आहे आपला माऊलीचा सोहळा थेट तुमच्यासाठी.